श्री माँ वैष्णवदेवी मित्र मंडळाचे जागरण उत्साहात संपन्न. श्री माँ वैष्णवदेवी मित्र मंडळ उरणच्या माध्यमातून दरवर्षी जागरण की शाम माता के नाम या नावाने भव्य विशाल जागरणचे आयोजन केले जाते. एकोणीस वर्ष सतत हे जागरण सुरू आहे. सायंकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत नगर परिषद मराठी शाळा उरण शहर येथे जागरणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पूजा, अभिषेक, भजन, महाप्रसाद आदी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. श्री हरिओम भारद्वाज आणि त्यांचे साथीदार आणि वाराणसीचे कलाकार यांनी माँ वैष्णवदेवीचे भजन गाणे गाऊन रसिक प्रेक्षक भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले होते. विठ्ठल ममता बादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.